मुंबईत मनसेचा मेळावा झाला आणि या मनसेच्या मेळाव्यात Raj Thackeray यांनी विधानसभेच्या निकालासंदर्भात भाष्य केलं, संशय व्यक्त केला आणि त्यात नाव घेतलं बाळासाहेब थोरातांचं, कारण बाळासाहेब थोरातांचा पराभव कसा होऊ शकतो असाही त्यांनी सवाल उपस्थित केला. आणि त्यानंतर राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांनी राज ठाकरेंवर टीका केली आहे. जो दुपारी बारा वाजता घराबाहेर निघतो त्या नेत्यांची माणसं निवडून येऊ शकत नाहीत, मनामध्ये नैराश्य असल्यानं राज ठाकरेंचं हे वक्तव्य असं म्हणत आमदार संग्राम जगतापांनी राज ठाकरेंवर हल्लाबोल केला आहे. राष्ट्रवादीच्या आमदारांच्या विजयावर राज ठाकरेंनी संशय व्यक्त केला होता.
कोणी त्याच्यावरती आक्षेप व्यक्त करतंय, मत व्यक्त करतंय, ते थोडं निराशा असते माणसाच्या मनामध्ये. नैराश्यामधून थोडं माणूस व्यक्त करत असतं की कुठेतरी स्वतःच्या बाबतीमध्ये जर काही उलटपालट झालं तर माणूस निराशाच्या बाबतीमध्ये जातो, थोडं नैराश्य मनामध्ये निर्माण होतं. त्यामुळे असे माणसं वक्तव्य करत असतात. आणि राहिला अजितदादांच्या बाबतीमधला विषय, तर अजितदादाचं कर्तृ कर्तृत्व हे वेळोवेळी आपण सगळ्यांनी पाहिलेले, उभ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. ते माणूस रात्री अनेक वेगवेगळ्या प्रचार सभा करून जेव्हा मुक्कामाला ते घरी आले तर घरी सुद्धा त्यांच्या अनेक लोक बैठका झाल्यानंतर ते जेव्हा रात्री एक दीड वाजता जर झोपले तर ते सकाळी तुम्हाला सांगतो सहा साडेसहाला तो मनुष्य आवरून तयार असतो. त्यामुळे हे आमदार लोक त्या कष्टातून निवडून असतात.